पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर अनेक निर्बंध लादले आहेत. दोन्ही देशांमधील सुरू असलेल्या तणावाबाबत sharad pawar म्हणाले की पाकिस्तान गप्प बसणार नाही. केंद्र सरकारने विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते sharad pawar म्हणाले, मला वाटत नाही की पाकिस्तान गप्प बसेल. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग येथील एका कार्यक्रमादरम्यान पत्रकारांशी बोलताना sharad pawar यांनी केंद्र सरकारला सांगितले की कोणताही निर्णय काळजीपूर्वक विचार करूनच घेतला पाहिजे, कारण पाकिस्तान गप्प बसणार नाही. sharad pawar यांनी म्हटलं आहे की आज आपण काही निर्णय घेऊ शकतो, पण उद्या पाकिस्तानही त्याला प्रतिसाद देईल. मला वाटत नाही पाकिस्तान गप्प बसेल. युरोपला जाणारी जवळजवळ सर्व विमाने पाकिस्तानवरून जातात. जर पाकिस्तानने आपले हवाई क्षेत्र बंद केले तर हवाई प्रवास खूप महाग होईल. आणि ते पुढे म्हणाले की सरकार म्हणते ते काश्मीरमध्ये दहशतवाद संपला आहे, परंतु या घटनेवरून असं दिसून येते सुरक्षेत मोठी चूक झाली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने सिंधू पाणी करार रद्द केला आहे. अटारी सीमा बंद केली आहे. भारतात वाहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना परत जाण्यास सांगितलं आहे. पाकिस्तानने वाघा सीमा बंद करण्याचा आणि शिमला करार रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच पाकिस्तानचे भारतीय विमानांसाठीचे आपले हवाई क्षेत्रही बंद केले आहे.